पूजनीय गुरुवर्य हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज नेवासेकर आपले आशीर्वचन आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. विश्वसंत माऊली श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या या ज्ञानेश्वरी जन्मस्थानात पवित्र पावनभूमीमध्ये श्रद्धेय गुरुवर्य वैकुंठवासी बनसी महाराजांच्या कृपाप्रसादानं या ठिकाणी आज ज्ञानेश्वरीचा प्रकाशन सोहळा, हस्तलिखित ज्ञानेश्वरीचा प्रकाशन सोहळा, त्याचबरोबर आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज संस्थाननं ज्ञानेश्वरी पारायण प्रत चौथी आवृत्ती जी छापून घेतली त्या चौथ्या आवृत्तीचाही प्रकाशन सोहळा असा आज संपन्न होतोय. आणि तो ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय, ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होतोय, ते आपले श्रद्धेय गुरुवर्य पूजनीय भास्कर गिरीजी महाराज, दुसऱ्या आपल्या वारकरी संप्रदायाच्या आम्हा सर्वांच्या मार्गदर्शक श्रद्धेय गुरुवर्य मीराबाई महाराज, आत्ताच ज्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण असं मार्गदर्शन केलं आणि खरं तर सगळेच वारकरी अभ्यासक आणि विशेष करून आमचे पत्रकारसुद्धा अतिशय मन लावून ज्यांचं भाषण ऐकत होते ते आपले माजी आमदार आणि आपले सर्वांचे आदरणीय नेते नरेंद्रजी घुले पाटील यांनाही धन्यवाद देतो. देवस्थानाचे अध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अभंग साहेब, या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व माझे परमादरणीय गुरुबंधू महाराज मंडळी, आदरणीय सर्व नेते मंडळी, समोर बसलेल्या सर्व मान्यवर माता भगिनी आणि विशेष करून ज्यांच्यामुळे आपल्याला खरं म्हणजे या मंडपामध्ये येण्याची संधी मिळाली त्या हस्तलिखित लिखाण करणारे सर्व लेखक भगिनी आणि पुरुष मंडळी, महाराज या श्री क्षेत्र गोगरगाव या ठिकाणाहून उपस्थित झालेले आपले विश्वनाथ गिरीजी महाराज यांनाही धन्यवाद देतो. मी दोनच मिनिट फक्त या ठिकाणी बोलेन आणि बोलायचं म्हणजे आपण सर्व जे साधक मंडळी आहात, माऊलींची जी सेवा आपण केलेली आहे ही फार मोठी सेवा आहे. कारण ज्ञानेश्वरीचे किंवा गीतेचे शब्द हे साधारण शब्दांप्रमाणे नाही. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, पै संसार जिनते शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे ये. हे आत्म्याला परमात्म स्वरूप प्राप्त करून देणारे मंत्र आहेत. एक एक शब्द त्याच्यातला बहुमोलाचा आहे. आणि आपण थोडं डोळे लावून जर विचार केला तर साक्षात माऊलींच्या मुखातून आणि सच्चिदानंद बाबांच्या लेखणीतून तिथे उमटलेले ते शब्द आहेत आणि त्या शब्दांची सेवा आपल्याला घडते म्हणजे त्या शब्दांच्या माध्यमातून थेट माऊलींशी आपण जोडले जातो, इतकी महत्त्वाची ती सेवा आहे.
तुकोबारायांची गाथा हस्तलिखित करताना किंवा त्याचं श्रद्धेनं पारायण करताना सुद्धा महाराजांशी आपण जोडले जातो. मला वाटतं कोणत्याही संत महात्म्यांचे, महापुरुषांचे ग्रंथ जेव्हा आपल्या हाती येतात तेव्हा एक आपलं भाग्य असतं. आपण गांधीजींचं सत्याचे प्रयोग वाचू लागलो तर असं वाटतं गांधीजी आणि आपण सोबतच आहोत. आज आता तोच काळ चालू आहे. आपण सावरकरांचं आत्मचरित्र वाचू लागलो की असं वाटतं आपण सावरकरांच्या त्या काळात सोबत आहोत. आणि त्याच श्रद्धेनं, भक्तिभावानं ज्ञानेश्वरी गाथा आणि सकल संतांचे विचार ज्यावेळेला आपण अभ्यासतो, उपासना त्याची करतो, त्यावेळेला जणू काही आपण एक सामान्य सेवक आहोत आणि हे संत आपल्या अवतीभोवती आपल्याला हे उभं राहून काही मार्गदर्शन करतायत असाच अनुभव आपल्याला येतो. आणि म्हणून ज्ञानेश्वरीची सेवा या ठिकाणी जी सुरू झाली ती सद्गुरू जोग महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, श्रद्धेय आपणा सर्वांना आणि संप्रदायाला ज्यांनी दिशा दिली ते वैकुंठवासी गुरुवर्य मामासाहेब यांच्या कृपा आशीर्वादानं आणि आपल्या या भूमीचे भाग्यविधाते वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक होऊन गेलेले श्रद्धेय गुरुवर्य बन्सी महाराज तांबे यांच्या त्यागातून, यांच्या परिश्रमातून, त्यांच्या पुढाकारातून खऱ्या अर्थानं ही सेवा करण्याची आपल्याला संधी मिळाली. आज पूजनीय बाबा बाई यासारख्या महात्म्यांच्या मार्गदर्शनातून संप्रदाय हा वाटचाल करतोय. आपण सर्वजण या पूज्य महात्म्यांचे विचार समोर ठेवून आपल्याला घडेल तेवढी संप्रदायाची सेवा काय करता येईल, मग भजन कसं वाढीस लागेल, पारायण कसं वाढीस लागेल, या संतांनी दिलेले विचार गावोगावी घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या परीनं छोट्या पद्धतीनं का होईना आपण काय करू शकतो याचा विचार प्रत्येक महाराष्ट्रात जन्माला आलेल्या मराठी माणसानं करावा. मी म्हणणार नाही की वारकऱ्यांनाच करावा, कारण या मराठी भाषेवर आणि मराठी संस्कृतीवर संतांचे उपकार आहे, त्यात नुसता वारकरी नाही आहे, सगळ्यांवरती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून ते प्रयास करणं, मला वाटतं या महाराष्ट्राला ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबारायांसारखे संत मिळाले म्हणून अध्यात्माची परंपरा उभी राहिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखे अनेक असे थोर युगपुरुष मिळाले की ज्यांच्यामुळे ही संस्कृती टिकून राहिली. मग संस्कृती वाढवण्याचं काम संतांनी केलं आणि संस्कृती टिकवण्याचं काम त्यावेळच्या या राजे महाराजांनी केलं. मला वाटतं यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्याही राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून आवर्जून या ठिकाणी मराठा महासंघाचे संभाजीराजे दहा तोंडे आलेत की महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत, त्या प्रित्यर्थ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती माऊलींच्या साक्षीनं ते बाबांना या ठिकाणी प्रदान करतील. त्यांनाही मी या निमित्तानं धन्यवाद देतो. आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या नेवासेकरांच्या निमंत्रणाला आपण सर्व पूजनीय मंडळींनी मान दिला. या निमित्तानं नेवाशातील एक सेवक या नात्यानं आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण.
येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूतां परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्य पाहो. जो देवांची रतो ते राहो प्राणी जात. वर्षते सकळ मंगळे, ईश्वर निष्ठांची मांदी आळी. अनवरत भूमंडळी भेट तुया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ज्ञान देव सुखिया झाला.
तुम्ही संत माय बाप, काय मी पतित कीर्तिवाणू. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जीड जीव. वाढविले सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही संत जन जगी. या उक्तीप्रमाणे आज जी सर्व या ठिकाणी संत मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि तुम्ही तुम्हाला जे कार्य आमच्या जड जीवा जीवासाठी जे उद्धारासाठी जे दिलेलं आहे ते अहोरात्र करता, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण गुरुवर्य पूजनीय भास्करगिरीजी महाराज, बाई उद्धव महाराज, या ठिकाणी नरेंद्र पाटील आलेले सर्व संत सज्जन, सर्व लिखाणकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून निश्चितप्रमाणे फार मोठा आनंदाचा क्षण आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून आज वारीचा दिवस आहे, आज वारी आहे.